नाशिक शहरातून मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार जळगाव जिल्ह्यातून अटक करण्यात आलेला आहे. आरोपीकडनं एकूण 27 मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. मोटरसायकल शोध पथक आणि जळगाव जिल्ह्यातील पारोळा पोलीस स्टेशनचे संयुक्त कामगिरी. सराईत गुन्हेगार किशोर संजय चौधरी, राहणार तरवाडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांनी नाशिक शहरातनं विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतून 27 गाड्या चोरी केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं एकूण 11,70,000 रुपये किमतीच्या 27 गाड्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय श्री पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सर यांच्या मार्गदर्शनाखाली PI Santosh Narute, PSI Mukteshwar Lad, police हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर.